आपलं झालेलं आहे गायचं शेण झाडून फिडून निर्मळ करून झालेलं आहे. गायचं शेण पण आपण उचलून टाकलेलं आहे उकंड्यात आणि गाईला खाया पण टाकलेलं आहे. थोडी मका वाढली होती, ती मका तोडून टाकलेली आहे. आणि इथं गवताचं पेंड आहे, वज आहे आणि ते वज जायच्या टायमिंगला टाकूया आणि मोटर चालू करून आपण हातपाय धुवूया. हातपाय धुवून झाल्यावर गॅसवर चहा मस्तपैकी ठेवूया. तर आई ती आईचं हातपाय ती धुवून होईन तर आई पण उरकून घेईन, मग आपण जाऊया बहिणीच्या इथं. चला तर गेला रुद्र घरी आई. चला तर आई आली आणि चहा पण झाला. आता आपण चहा पिऊन दीदीच्या घरी जाऊया. आई डोकं विचारते, डोकं विचारून झाल्यावर आपण जाऊ दीदीच्या घरी. आपली गाडी पण बाहेर काढली आणि पुन्हा येते. आपल्याला परत पोरांना घेऊन जायचं शाळेतनं. हा मग सुटले असते, थांबले असते ना माळा, पण जाताना आपल्याला माळावरनच जायचं आहे. चला तर जाऊ दीदीच्या घरी, बघू दीदीचं काय चाललंय. आता आपल्याला जायचं आहे बहिणीच्या तिकडं, तिने बोलावले. चला तर जाऊया. पण दीदीच घरी नाही. पवन आणि पोरं अजून पोण आला पुढं. आणि हे कार्तिक आणि मागणं येतोय तो सार्थक, पण मम्मीच नाही घरी. हा कशाला रे? ए कार्तिक
चपल्या बाहेर ठेव.
बनव बनव.
दादा चांगले येतो, एकच नंबर बनवतो तो.
दादा का?
हा केशव आहे ना, ह्याच्यातलं बनवतो हॉटेल.
करण्याने वळाली आणि तुमची इष्टी हल्ली.
आम्ही आईला म्हणलो इष्टी चालली.
तुम्ही काय अर्ज मागवता का इष्टीच्या?
मग काय. आणि हे बघ कसा केळ खातोय. चहा बनव म्हणलं तर म्हणतो दादा लय भारी बनवतो.
बनले का?
हा बनवलं दादा, चांगला बनवतो दादा स्पेशल. हा
हा.
आणि ती दार उघड दादा,
ते नाही म्हणायला लागत.
उघड की हवा येण्यासाठी. आता किती वाजता येते तिथे काय माहीत.
लय डेंगळा निघालाय बरं गुलफी.
ती काकडे मला आपलं धर.
कार्तिक, ए कार्तिक, दादा चांगला बनवतो का? आणि तुझ्याकडून गोड होतं म्हणते का
खायला.
तुम्ही वाटलं फरसाण.
मम्मी? होय मम्मी म्हणते का गोड होती चहा तुझ्याकडून?
हा. हा, म्हणून मी नाही
दादा बनव की.
करतो का की दोन
जायला नाही जा ना बाळा.
धरून आलो. 10 रुपये
कशाला हे ठेवून दे बाळा, हे सगळं कशाला काढलं खाली?
दूध एवढं
दे की ठेवून, फरसाणाचा पोडा काढलाय.
लई. इकडं शाला भरती पार
बाबा 9:30 जाते मग कशाला खोलीत आपल्याला बोलवायला खोली तोडा होती की पोरं.
उद्या शनिवारी,
शनिवार आहे उद्या. उद्या उद्या ना आम्ही
उद्या सकाळची शाळा नाही.
सकाळ मग तेच म्हणते उद्याच किती लवकर जातात मग.
उद्या का? उद्या आम्ही 7ला जातो, 7:30ला.
घालवायला पप्पा येतो तो.
आणि शाळा 7:30ला भरती. आम्ही गेलो की शाळा भरती.
पप्पा घालवा येतो. पप्पा घालवा येतो.
हा, आणि एसटी असते पर 8ला, 8:30 म्हणून.
होय.
आणि सुट्टी किती वाजता?
आमची सकाळची का?
हा
12:30.
सकाळची 12,
12 वाजता सुट्टी होय.
12:30.
12:30 होय. एसटी असेल ना मग 12:30ची?
आहे ना, मग आम्ही तरी येतो की.
येईल ना.
होय. तर बरं दे ठेवून.
मम्मी मोबाईल नाही असेल ना तुझं?
मग कर फोन, कर फोन.
नेला फोन कर म्हणून आम्ही घरी आलो.
फोन करू का दीदीला?
हा, म्हणून आम्ही घरी आलो. ती गाडी आहे म्हणून.
फोन कशाला करायचा, येईन किती ती काही स्वयंपाकात झोपत असून.
होय दादा, मामाची मामाची गाडी आली मग कसं काय ओळखलं?
मला इथून आहे ना तुझं मामाचा हे असं असं
हो, हो, हो.
कसं कसं?
असं असं गाडी एसटी थांबली तसं.
बरं नाही का?
अरे आम्ही तुमच्या एसटीलाच मागवतो.
मग आहे ना, एसटी बाहेर पुढे गेल्यावर तुम्ही कसं आला?
पेट्रोल पंपावर गेलो पेट्रोल टाकाय, नाही तर तुमच्यापाशी आलो असतो डायरेक्ट.
नसतं आले पोरं आपल्याला नाही आणायला त्यांचं दप्तरण फिप्तरण.
पोरा ह्याला पुढं बसवलं असतं आणि दप्तर तुझ्या हातात दिलं असतं आणि सार्थकचं दप्तर पुढं घेतलं असतं का नाही रे कार्तिक? आहे का नाही?
कशाला एवढं आहे करणार दादा?
आज काजू करी करायची आहे ना?
हा काजू कढी. फुटबॉल खेळतात बघा. सार्थक, कार्तिक, पवन, चिंटू. काय तिला पण खेळू द्या तुमच्या बरं. नका तिला पण रोड खेळू द्या. ए यार पायाने हाना की फुटबॉल. पवन का बॉल आहे, आता पवन हाणतोय. आता चिंटून घेतलेला आहे, चिंटून टाकला वर. आता पहा सार्थकने घेतलाय. सार्थकने हाणला बरोबर आणि पवननी पण हाणला. आता चिंटूची बारी आहे. ए इथं खुट्ट्याचा दोन, त्या खुट्ट्यावर लक्ष ठेवा. पहा ही पवनची बहीण. पवनलेच लांब हाणला. ह्या साईडला चिंटू थांबलाय. ए, पवनचं किती झालं रे? 7 का? तुमचं 6 का कार्तिक? हे आपण बसून बघतात पोरं कसे खेळतात फुटबॉल.
तुला मला त्या साईडला थांबायला लावलंय ना?
पवन, तुझं 8 पॉईंट झाले तुझे.
हा, त्यांचं सात आहेत. 7, 8, 9, 8 आहेत, 8. खालून नाही आणत.
अरे जोरात हा नाही, तिकडून येते दाजी.
आण वाईट आण.
खेळती आहे चांगली.
पाणी खेळू का पाणी?
तिला वाटव सोडली होती पण मध्ये आली.
पाणी खेळतो ना.
दाजी पण आल्यात खेळायला.
वाटव सोडली होती तिला.
दादा, तुमचं सर सातच येतं.
तूच सांगा तरी.
नाही पण.
खेळ म्हणतो. चल, काय खेळायचं तर
मग दाजी कसं आणतात. कार्तिक जा की खेळाय.
मला कोणाला बांधत
त्याचा पाय दुखान मरू दे.
कटाळलं ती, कटाळलं.
हाय चौघ जण मरू दे. तो का आली बापूराव मध्ये आता.
तिने हातात बॅट घेतली आहे आणि बॉल घेतला एक.
नाही लागले पुरीला.
जा अहो, असा पवन बघ कसा घेतोय बॉल.
इकडे त्या स्वयंपाकाला मी नाही येत आहे एखाद्या तिथं पण.
जादा पॉईंट चिमटी करतो.
माझं झोपून लेड.
तुला गावलं तू हाणायचा.
माझी
हे पहा, दुधाची गाडी आलेली आहे. नेमकी चाकाखाली बॉल गावला असता. नशीब त्यांनी गाडी थांबवली म्हणून बॉल वाचला, तर बॉल चांगलाच फुटला असता.
कुठं पिंडी बोत
हाय मीडिया. जा की कार्तिक, जा की.
पोरी हुकावती, पोरीला नाही लागत.
चला तरी व्हिडिओ चांगला असेल व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा.